गेली 3 वर्षापासून नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या विविध योजना तसेच सामाजिक बांधिलकी जपत नांदेड जिल्ह्यातील कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला आहे. त्यांची बदली इतर ठिकाणी झाल्यानंतर नांदेडकरांच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे त्यांना निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विविध संघटनेचे तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नांदेडचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी सर्व नांदेडकरांचे आभार व्यक्त केले आहेत. Satyaprabha news network, Nanded.
निरोप समारंभ करण्यात आला नांदेड काय सांगाल?
साधारण 2.5 वर्षांच्या कार्यकाळानंतर माझी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बदली झाली आणि त्या अनुषंगानं समस्त नांदेडकर जनतेतर्फे प्रातिनिधिक स्वरूपात आज या ठिकाणी जो एक निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. खरं तर मला सुद्धा अनपेक्षित आणि सुखद असा धक्का होता, परंतु सगळ्या नांदेडकरांनी जे काही गेल्या 2.5 वर्ष प्रेम दाखवलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. 2.5 वर्षांचा कार्यकाळ माझ्या आयुष्यातल्या सुवर्ण काळासारखाच मी मानतो आणि या काळात जे काही आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी पुन्हा आपला शतशः ऋणी आहे.
सर, विभागीय आयुक्त नांदेडला व्हावा अशी इच्छा आहे आणि आपण यावं अशी आहे, पण प्रॅक्टिकली किती संभव आहे?
नाही, तो एक प्रेमाचा भाग आहे, परंतु मला वाटतं की नांदेडमध्ये निश्चितपणे विभागीय आयुक्तालय होणं गरजेचं आहे.
नाही, प्रॅक्टिकली हा.
कालसुद्धा महसूल क्रीडा स्पर्धेमध्ये या विषयावरती चर्चा झाली होती आणि कारण आपला मराठवाडा विभाग फार मोठा आहे, प्रशासन अधिक गतिमान होण्याच्या दृष्टीनं विभागाचं जर विभाजन झालं तर निश्चितपणे ते अधिक चांगलं होईल. मात्र हा पूर्णतः एक म्हणजे निर्णय प्रक्रिया आहे, त्या निर्णय प्रक्रियेनंतरच तो निर्णय होईल.
राज्याचे महसूल मंत्र्यांनी मागच्या दौऱ्यात सकारात्मक प्रतिसाद दिला या विषयाला. उद्या पण येत आहेत. त्या प्रशासकीय पातळीवर याची किती तयारी सुरू आहे?
नाही, आपल्याकडे त्याची इमारत किंवा इतर गोष्टी आहेत त्याचं नियोजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे अपर जिल्हाधिकारी आपल्या जिल्ह्यात अजून एक कार्यालय निर्माण करणे किंवा अपर तहसीलदार निर्माण करणे याचे सुद्धा प्रस्ताव आपण गेल्या काळात पाठवलेले आहेत. मला वाटतं की आगामी काळाची जे काही रिस्ट्रक्चरिंग होईल त्यामध्ये निश्चितपणे याचा विचार करण्यात येईल.
आम्ही नांदेडकरांच्या वतीनं तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत सरांना निरोप समारंभ देण्यात आला. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की असे जिल्हाधिकारी लाभणं नांदेडकराचं एक भाग्य समजतो आम्ही. कारण या ठिकाणी मला अभिजीत राऊत सराबद्दल बोलायचं झालं, कारण प्रत्येक गोष्ट अभिजीत सर्वसाधारण माणूस अभिजीत राऊत सराकडे जाऊन न्याय मागत होता आणि त्या न्याय मागण्याला अभिजीत राऊत सरांकडून न्याय देण्याचं काम 99% तरी झालं असं मला वाटते.
जे गेल्या 2.5 वर्षापासून जे अभिजीत राऊत सरांनी जे या ठिकाणी चार्ज घेतला तेव्हापासून आम्हाला राऊत सरांना जे काही मराठा आंदोलनाच्या वेळेस आमची सर्वप्रथम राऊत सरांची भेट झाली, त्यानंतर साहेबाची काम करण्याची पद्धत आम्हाला कळाली. अनेक जिल्हाधिकारी या ठिकाणी नांदेडला होऊन गेले, पण पहिलं व्हिजिटर जी असायची, निवेदन घ्यायला जे लोक द्यायला यायचे कलेक्टर ऑफिसला, त्यानंतर निवासी जिल्हाधिकारी यांनाच निवेदन द्यायचे. पण हे जेव्हापासून जिल्हाधिकारी साहेब आले तेव्हापासून डायरेक्ट लोकांचे निवेदन घेऊन त्यांच्या समस्या सोडण्याचं काम त्यांनी आम्ही जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी करतानाचं आम्ही अतिशय जवळून या ठिकाणी पाहिलेलं आहे.